अगदी बरोबर पाहिलात तुम्ही. आज आपण या आपल्या छोट्याशा किचनचा आपण मेकओव्हर करणार आहोत.
आमच्या भरपूर दिवसापासून इच्छा होती, तर हा आमचा असं छोटासा किचन आहे आणि त्याचीच आपण काय पालट करणार आहोत.
बऱ्याच दिवसापासून आपण या किचनमध्ये व्हिडिओज बघत होतो. तर आम्ही नवीन नवीन रेसिपीज या किचनमध्ये बनवत होतो. तर बोललो की याला एक अजून एक हटके नवीन लुक देऊया, म्हणजे आपल्याला रेसिपीज पाहायला देखील आणि आम्हाला बनवायला देखील खूप मजा येईल. आपल्याला अजून एक मेंबर आपल्या इकडे कामाला हेल्प करणार आहे. या.
नमस्कार, मी <laughs>
नमस्कार. हां, तर मेंबर welcome
तर हा तो नवीन मेंबर.
welcome.
नवीन आपल्या एपिसोडमध्ये.
आज आपल्या किचनचं पूर्ण मेकओव्हर.
हां, मेकओव्हर होणार आहे. आम्ही ऑलरेडी याची प्री प्लॅनिंग केलेली आहे, तर तुम्ही आता हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला सुरू करता का मग?
चला.
तर नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कसे आहेत सगळे, मजेत ना? तर चला आज आपण एक आपल्या किचनला नवीन लुक देऊया आणि तो पाहूया आता कसा दिसतोय तो. तर आता कामाला लागूया.
सगळ्यात आधी ना आपण आपल्या जे किचनचा बॅकग्राऊंड आहे तर ते बॅकग्राऊंड चेंज करणार होतं. त्यासाठी आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो आणि तिकडून एक वॉलपेपर शीट घेऊन आलो. ही वॉलपेपर शीट आहे जी आम्ही मार्केटमधून घेऊन आलोय. सो ही आपल्या मेन बॅकग्राऊंड असणार आहे आपला. आणि आता आपण या बॅकग्राऊंडच्या जी आपली वॉल आहे म्हणजे टाईल्स आहे त्याच्यावरती आपण लावणार आहोत. आता आपल्या किचनचा लुक असा आहे, हा बघा, पाहू शकता तुम्ही, एकदम बेसिक नॉर्मल आपलं किचन आहे. तर मम्मी, आज आपण आपल्या किचनचा मेकओव्हर करणार आहोत.
हा काय
मग कसं वाटतं तुला, म्हणजे ह्या किचनला मिस करणार आहोत आपण आता? तर या आपल्या किचनमध्ये आपण बऱ्याच साऱ्या व्हिडिओ बनवल्या आहोत आणि त्या अशा भरपूर व्हायरल मिलियन्स मिलियन्सच्या व्ह्यूज गेलेत.
हो, तर
तर आता आपण नवीन किचन तयार करतोय, तर मग काय फिलिंग काय आहे तुझी?
फिलिंग म्हणजे जुन्या किचन होतं ना, ह्या जुन्या अशा स्टाईल वगैरे आहेत, तर त्यांची भरपूर अशी आठवण आहे. आणि किचनमध्ये सर्व जेवण वगैरे बनवलं आणि इथल्या व्हिडिओ व्हायरल झालेल्या, त्यासुद्धा एक आठवण आहे. एक म्हणजे ती आठवण राहील म्हणा, माझा किचन जुना असा होता छोटासा, अशी इच्छाच आहे अजून एक मोठा किचन यावा. आता चला, हा, तर आता हा आहे ना, त्याला नाही का तरी नवीन लुक देऊया.
येईल येईल.
तो सुद्धा खूप छान मला आवडेल. आता कसा दिसेल तर काय माहिती, आता डिझाईन म्हणजे लावल्यावर आपल्याला कळेल कसा दिसेल.
पाहू शकता ही वॉलशीट आहे आपली आणि ही म्हणजे पाठचा कागद काढायचा आणि अशी चिपकवायची, इकडे स्टिक करायची. सो स्टिकेबल वॉलपेपर आहे आपला. मस्त स्ट्रक्चर पण आहे याच्यावरती आहे बघा.
तर इथे अशी वॉलपेपर शीट आहे, ती आता बघूया कशी लावतात ते.
कशी आहे बघ, हात होता ना वरती.
दोघे जण तर लावतात.
हा बघा, असा असे स्टिकी पेपर आहे. सो काढायचा आणि हे मस्त असं चिपकवायचं. सो आता हे काढून घेतो हळूहळू. म्हणजे असं हळूहळू.
पॉवर जास्त लावले, पॉवर जास्त लावले.
ते असते असते का आधीच मी बघा काय केलं.
ए बाबा,
ए बाबा आरामात लावा रे.
कॉर्नरला स्टिक नको करू त्या साईडच्या, ते भिंतीला स्टिक झाला पाहिजे.
अजून चालतो.
हा
घामाला काय एवढासा लावून.
मेहनत पसीना वरती घेत असं.
तर इथे आमचे गॅस आहे ना, ते पाईप पण आतमधून आहे भिंतीतून टाकलेला, तो काय काळा नाही भेटत. आता बघूया कसा चिपकवतो. इकडे आमच्याकडे बघा काय काय, कोण कैची नाही दाबताय तर कोण पाणी नाही दाबताय.
तर आपल्याकडे ते हे नाही ना, ते साधन नाही,
आपण नवीन आहोत ना,
हो, नवीन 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 कारागिरी.
कारागीर नाही आम्ही.
मग कोण आहो?
आम्ही इंटेरियर डिझायनर.
जमताय ना हो कारागिरी, लय घामाघूम झालं होतं.
जमतंय जमतंय.
अशा प्रकारे हो चला परफेक्ट आलेलं आहे.
परफेक्ट आला, होल परफेक्ट आला, एक नंबर.
सो आता याला फक्त स्टिक करायचं आता. अशा प्रकारे आमचं एक आता बॅकग्राऊंड लावून झालेलं आहे आणि हा आपला प्लॅटफॉर्म शीट आहे जे की आपण किचनला लावणार आहोत. आणि आता अतिश नाही तर आता पप्पा हेल्पसाठी.
फर्स्ट टाइम करता, बघूया कसं होत आहे. तर आम्ही केल्यावर मग तुम्हाला बरं वाटलं तुम्ही पण करा.
बरं झालं, बरं झालं. आता आहे ना उलटा करायला या रोलला खाली सोडा, गेलं तर गेलं.
बस आता चिपकवायला जा, दिसतंय तर भारी.
पहिल्यांदा मी असं काम करतो, आम्ही हे काम केलेलं नाही.
हो
मी युट्यूबवरती बघून हे सगळं करतो.
दादा जमताय काय?
हो, कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मला करा.
चल लावायला येत असेल दादा, आता सध्या ही कामं घेणार आहे.
Side business.
Side business काहीतरी पाहिजे ना, साईड बिझनेस. तर अशा प्रकारे आपलं नवीन किचन रेडी झालेलं आहे.
पाहू शकता आपला किचन किती नीट आणि सुंदर दिसतो, एक नंबर. आणि बघा बॅकग्राऊंड आम्ही एकदम व्हाईट ठेवला होता, त्याच्यानंतर प्लॅटफॉर्म देखील व्हाईट ठेवला होता. आणि आता या किचनमध्ये अजून काय काय तुम्हाला सांगतो. आम्ही LED देखील लावलेली आहे, म्हणजे ते आम्हाला शूट करायला भेटलं नाही. त्याच्यानंतर पाठीमागे बॅकग्राऊंडला देखील तुम्ही पाहू शकता अशा वेली लावलेल्या आहेत.
छान वाटतं, म्हणजे अशी वेली लावली एक छान असा लुक येतो तो, आणि मला तर खूप आवडतात म्हणून मी असं लावलंय. आता बघूया तुम्ही पण सांगा नक्की कशा वाटतात त्या. ही अशी ही आपली लाइटिंग आहे, ही बघा.
आणि त्याच्यानंतरला अजून एक छोटीशी लाईट आम्ही या साईडला लावलेली आहे, सो ती पण बघूया आपण आता. आवडला की नाही किचनचा मेकओव्हर मग?
आवडला आवडला, खूपच आवडला, कारण ही पूर्ण ही दोघांची आयडिया होती, अजयची आणि अतिशची. कारण मला पण असं म्हणजे आमचा छोटासाच किचन आहे आणि मला पण असं चांगला काहीतरी किचन हवा होता, म्हणजे जर जर थोडासा भारी वाटणार. आमची पण पूर्ण स्टाईल होती पहिली, ती तुम्ही पाहिलीच आहे आधी. आणि तर खरंच खूप छान असा केलेला आहे आणि छान लुक आलेला आहे. असं छोटासा किचन आहे, त्याला छान लुक आलेला आहे, पाहू शकता.
किचन तर आता बनवला पूर्ण असा. नंतर मग म्हटलं का आता शेगडी पण आमची खूप जुनी होती आणि तिच्यावरच्या भरपूर साऱ्या व्हिडिओ केल्या. तिच्याशी ना माझं एक नातं जुळल्याची खूप आठवण आहे तिच्या. पण तिला आता आम्ही दुसरी नवीन शेगडी आणली, तिला आता सुट्टी दिली आणि त्या आता नवीन शेगडी सुद्धा पहा तुम्ही. तर आता आपल्या शेगडीची तर पूजा झालेली आहे आणि आता आपण आपल्या कामाला सुरुवात करणार आहोत. तर चला, गणपती बाप्पा मोरया मोरया.
मंगलमूर्ती. LED लावलेल्या तिकडे, LED strips. नंतर या छोट्या छोट्या अशा वेली भेटल्या आम्हाला, त्या आम्ही इकडे डिझाईन केलेल्या आहेत. सो असा ओव्हरऑल लुक आहे आमचा असं किचनचा. बघा, एक नंबर आहे.
तुम्हाला जर आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा,
तर अशा प्रकारे आम्ही ही नवीन किचनची व्हिडिओ होती. किचन तुम्ही पाहू शकता. जर आमचं जर किचन तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच याच्या मागे आम्हाला कमीत कमी म्हणजे आमची आधीच एक दीड महिन्याची प्री प्लॅनिंग होती.
कमेंट करून सांगा. हा किचन मस्त माझ्या आवडीच्या मनासारखा झालाय आणि खरंच मी खूप खुश आहे. आणि आता या किचनमध्ये तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायला भेटतील, त्या तुम्ही पाहायला विसरू नका.
आणि आता यापुढे आपले रेग्युलर व्लॉग्स पण येतील आणि छोटा शॉर्ट व्हिडिओ पण येतील. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आम्हाला इंस्टाग्रामवरती फॉलो केला नसेल तर नक्कीच फॉलो करा.
जर ही आमची किचनची व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.
चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
आणि व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.